नमस्कार, मी गिरीश स्वामी, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak channel मध्ये मी मनापासून स्वागत करतो. बघा, आज तुम्हाला माहिती आहे की आपण कमी शिक्षित मराठा वधूंची pdf pustika launch करत आहोत. पार्ट तिसरा आहे, लक्षात घ्या. या अगोदर दोन pdf pustika आपण लॉन्च केल्या होत्या, त्याला चांगला प्रतिसाद भेटला होता आपल्याला. आता त्यानंतर आपण ही तिसरी pdf pustika घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामध्ये आज हजारो कॉलिंग येते, पण त्यापैकी जवळपास 90 ते 95% कॉलिंग ही मराठा समाजातील मुलांची असते आणि त्यातली बहुतांश मुलं हे कमी शिक्षित असतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपलं जे काम आहे हे कमी शिक्षित मुलांसाठीच आहे आणि त्यासाठीच आपण ही pdf pustika launch करत आहोत. बघा, pdf पुस्तिका कशी डाउनलोड करायची आहे, कशी मागवायची याबद्दल तर मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे. पण त्या अगोदर pdf पुस्तिकेबद्दल जर बोलायचं झालं तर बघा, ही pdf pustika जी आहे, बघा या pdf पुस्तिकेबद्दल जर बोलायचं झालं तर बघा, ही pdf pustika तयार करताना आम्हाला बरीच मेहनत लागलेली, बराच टाइम द्यावा लागलेला आहे, हे लक्षात घ्या बरं का. या pdf पुस्तिकेमध्ये ज्या वधू आहेत त्या सर्वच कमी शिक्षित वधू आहेत, म्हणजे त्यांचं शिक्षण 10वी 12वी आहे, लक्षात घ्या. आणि सर्व स्थळ कन्फर्म आहे, हे लक्षात ठेवा. 30 वधूंची ऍक्च्युली pdf pustika आहे. pdf pustika खूप महत्वाची आहे, डाउनलोड करा, जास्तीत जास्त प्रमाणात वधूंना संपर्क करा. मोबाईल नंबर सहित ही pdf pustika आहे, मोठ्या प्रमाणात डाउनलोड करा, कॉन्टॅक्ट करा वधूंना, लग्न जमून घ्या, थांबू नका. स्पेशली मुलांना बोलतोय मी, खास तुमच्यासाठी ही pdf pustika मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे लगेच ही pdf pustika download करा. डाउनलोड कशी करायची पण बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे pdf पुस्तिकेची, त्या लिंकवर सिम्पली क्लिक करा आणि अवघ्या काही रुपयात अल्प फी मध्ये ही pdf pustika download करा तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या पीसी मध्ये, आणि लगेच मुलींना संपर्क करायला, वधूंना संपर्क करायला सुरुवात करा. स्पेशली मुलांना बोलतोय मी, लक्षात घ्या. आणि pdf pustika जर तुम्हाला व्हॉट्सअप नंबरला जर मागवायची असेल ना, तर सिम्पली नंबर पण दिलेला आहे मी खाली, जाऊन तुम्ही चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं पण तुम्ही मागवू शकता ऑफलाईन मध्ये. तर नक्कीच या pdf पुस्तिकेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्या, फायदा घ्या बरं का. आपल्या केंद्राचं एकच उद्दिष्ट आहे, आपल्या केंद्राचा एकच एम आहे, कुठून तरी कमी शिकलेल्या मुलांचे लग्न जमावेत यासाठी आपण दिवस रात्र प्रयत्न करत असतो, हे तुम्हाला माहित आहे. हे बऱ्याच वर्षापासून चालू आहे. ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्याचं इन्कम कमी आहे, ज्यांचं वय झाले, ज्यांना स्थळ वगैरे मिळत नाहीत, अशा मुलांसाठी आपण वर्क करतोय गेल्या बऱ्याच वर्षापासून, हे तुम्हाला माहिती आहे. तर प्लीज मोठ्या प्रमाणात ही pdf pustika download करून आम्हाला सहकार्य करा, आमचा उत्साह वाढवा, जेणेकरून आणखी भविष्यामध्ये काही नवीन उपक्रम आपल्याला राबवता येतील आपल्या केंद्रामार्फत. तर ठीक आहे, तर लग्न जुळवण्याच्या या प्रवासामध्ये तुम्हाला आपल्या केंद्राकडून भरपूर शुभेच्छा. तर लगेच डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली मी. ठीक आहे, धन्यवाद.